ही करंजी पहा किती खुसखुशीत झालेली आहे, हाताला बिलकुल तेल न लागलेली, बिना तेलाची खुसखुशीत करंजी. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. आपण याला साठा वापरला नाही तरी अगदी थोडेसे लेयर्स पडलेले आहेत त्याला. बिना साठ्याची खुसखुशीत करंजी. नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळीचा चौथा पदार्थ खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिले आपण साहित्य पाहूया. हे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तूप, बारीक रवा, पिठी साखर, वेलची पावडर, खसखस आणि सुका मेव्याचे काप. आता आपण करंजीसाठी सारण बनवायला सुरुवात करणार आहोत. तर हे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते असं मंद गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं. हे 125 ग्राम आहे, वाटीने घेतले तर 2 वाटी खोबरे. हे आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. हे मंद गॅसवर असं तांबूस कलरवर खोबरं भाजून घ्यायचं. आता हे मी काढून घेते. आता आपण बारीक रवा भाजून घेणार आहोत, तर त्याच्यासाठी 1 चमचा मी तूप टाकून घेते. हे तूप गरम झालं की नाही ते बघण्यासाठी आपण थोडंसं ह्याच्यामध्ये रवा टाकून बघायचा. हा रवा असा फुलला म्हणजे आपलं तूप गरम झालं. आता त्याच्यामध्ये आपण जो बाकीचा उरलेला रवा आहे तो टाकून चांगला खमंग असा भाजून घ्यायचा. आपलं 2 वाटी खोबरं होतं तर हा 1 वाटी रवा आहे. आता हा रवा आपला भाजून झालेला आहे, थोडासा तांबूस कलर असा रवा भाजून झाला. आता त्याच्यामध्येच मी 2 मिनिटाची खसखस भाजून घ्यायची. खसखस पण आपली भाजून झालेली आहे, खसखस लगेचच भाजून होते. आता हे मी काढून घेते. तर ह्याच्यात आपण थोडंसं परत तूप टाकून घेऊया, अगदी थोडं टाकायचं. आणि आपले सुके मेव्याचे काप आहेत ते थोडेसे परतून घ्यायचे, म्हणजे ते क्रिस्पी होतात आणि खायलाही छान लागतात. आणि आपले हे सारण महिनाभर जरी राहिलं तरी खराब होत नाही. आता आपले ड्रायफ्रूट पण झालेले आहेत, ते आता मी काढून घेते. हे सर्व साहित्य आता थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये थंड झालं की मग त्याच्यामध्ये आपण ही साखर टाकायची. आता आपण करंजीच्या पारीची तयारी करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलेला आहे. हा 200 ग्राम मैदा आहे, त्याच्यामध्ये हा बारीक रवा आपण टाकतोय तो 50 ग्राम आहे. म्हणजे 4 वाटी मैदा असेल तर आपल्याला 1 वाटी बारीक रवा टाकायचा आहे.
त्याच्यामध्ये 1 चमचा मी हे तांदळाची पिठी टाकून घेते. तांदळाची पिठी टाकली की करंजी नरम पडत नाही, अगदी खुसखुशीत होते. चिमूटभर मीठ टाकून घेते. आणि आपल्याला हे आता हे तुपाचं मोहन टाकायचं आहे, तर हे तुपाचं मोहन मी गरम करून घेते. आता आपल्या ह्या मैद्याच्या प्रमाणामध्ये हे आपल्याला 2 चमचे भरून तूप घ्यायचं आहे. हे तूप चांगलं आता गरम करायचं कडकडीत आणि मग मैद्याचं आपण मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत. हे तूप आता आपण चांगलं गरम करून घेतोय. हे आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आणि आपण हे तूप गरम करून घेतलं, ते चांगलं असं कडकडीत गरम झालेलं आहे. ते गरम आहे त्याच्यामुळे आधी चमच्याने आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताने जरा चांगलं असं मळून मळून घ्यायचं. या मैद्याच्या कणाकणाला हे तूप लागलं पाहिजे, म्हणजे मैदा हलका होतो आणि करंजी एकदम अशी खुसखुशीत होते. हे तूप सर्वत्र असं मैद्याला चोळून झालेलं आहे. आणि बघा हे असा घट्ट गोळा तयार होतो, असा फुटला पाहिजे, म्हणजे आपलं तूप बरोबर ते तुपाचं मोहन बरोबर झालेलं आहे. आता हे मी पीठ भिजवून घेते मैद्याचं. हे पीठ जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं भिजवून घ्यायचं. चांगलं मळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण रवा मिक्स केला म्हणून एक अर्ध्या तासासाठी पीठ असं झाकून ठेवायचं. हे आपलं सारण एकदम थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही पिठी साखर मिक्स करून घेऊया. या सारणाच्या पाऊणपट आपण ही पिठी साखर टाकायची. त्याच्यामध्येच ही मी वेलची पावडर टाकून घेते. व्यवस्थित सगळं आता मिक्स करून घेते. हे करंजीचं आपले सारण आता तयार झालेले आहे. हे सारण आपलं महिनाभर टिकतं. हे सर्व साहित्य मंद गॅसवर अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. सुके काप हे पण सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आता अर्धा तास झालेले आहे, आपण पाहूया पीठ. पीठ चांगलं असं मऊसूद तयार झालेलं आहे. पीठ चांगलं असं मऊसूद तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या करंज्या तयार करायला घ्यायचं. तर आपण ह्याच्यात एक हा गोळा घेऊया आणि बाकीचे जे पीठ आहे ते असं झाकून ठेवून द्यायचं बाजूला. आता ह्याचे मी चांगले गोळे करून घेते छोटे छोटे. गोळ्याचा बाजूला ठेवूया आणि आपण एकच गोळा घ्यायचा आता लाटायला. हे आता आपण पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून घेतली तर अशी मधोमध अशी दुमडून घ्यायची.
त्याला असं थोडंसं तुपाचं बोट लावायचं आणि वरती तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर जे असेल ते असं टाकून घ्यायचं. आणि पोळी अशी परत दुमडून घ्यायची आणि लाटून घ्यायची. आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. सारण अगदी मधोमध भरून घ्यायचं. हे साईडला दूध किंवा पाणी तुम्हाला जे हवं असेल ते लावून घ्यायचं. आणि करंजी दुमडताना नेहमी अशी घ्यायची आणि असं असं दुमडून घ्यायची, म्हणजे आपली करंजी जी आहे ती फुटत नाही. आता हे मी कट करून घेते. बघा करंजी आपली झालेली आहे. या करंजीमध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे करंजी तर फुटत नाही. पण आपण अशी जी एक तुम्हाला मी ट्रिक दाखवली होती की करंजी अशी दुमडून घ्यायची वरच्या बाजूने, त्याच्यामध्ये काय होतं सारण मधल्यामध्ये येतं आणि आपण जेव्हा कट करतो करंजी तेव्हा ते अजिबात बाजूला न जाता ते सारण करंजी व्यवस्थित कट करून होते. करंजी आपण कट केली की हा एक असं पीठ उरतं, तर ते पीठ हे दुसऱ्या गोळ्यामध्ये मध्ये असं घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पीठही उरत नाही, कारण ते पीठ राहिलं ना की ते कडक होतं. मग अशी लाटून घ्यायचं, अशी पोळी लाटून घ्यायची एवढी पातळ. त्याच्यामध्ये सारण भरायचं, आजूबाजूला दूध किंवा पाणी हे असं लावून घ्यायचं आणि अशी हिला दुमडून घ्यायची. दुमडून घेतली की खालच्या बाजूला हिला असं चिमटी भरत भरत हिला अशी दाबून घ्यायची सगळ्या बाजूनी. ही अशी दाबून घेतली की बघा आपली करंजी जेवढी भरली सारणाची तेवढा आकार दिसतो. अशी बाजूनी ते आपण तेल गरम करत ठेवलं होतं, तेल गरम झालं का ते पाहूया. बघा करंजीचं पीठ लगेच टाकून वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा. आता ही करंजी एक एक मी तेलात सोडून घेते. ही माझ्याकडे छोटी कढई आहे, त्याच्यामध्ये दोनच राहतात म्हणून मी दोनच टाकून घेते. मी तेल आहे असं करंजीवर असं उडवत राहायचं.
आता मी परत पलटी करून घेते. ही करंजी आलटी पलटी करून असे तांबूस कलरवर त्याला तळून घ्यायची आणि मग काढून घ्यायची. हे आता आपल्या तांबूस कलरवर तळून झालेले आहेत. मी आता या काढून घेते. ही बिना तेलकट साठा न वापरता संपेपर्यंत मऊ न पडणारी खुसखुशीत करंजीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.